अजित कुमार, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण तुमचं या ठिकाणी मुलाखत घेतो. सर, आता जतची नगर परिषद जे इलेक्शन आहे त्याच्यामध्ये आपले बंधू भाजपचे जत तालुक्याचे ज्येष्ठ नेते डॉक्टर रवींद्र आरळी साहेब नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले आहेत. तर तुम्ही एक भाऊ म्हणून मतदारांना तुम्ही काय आव्हान करणार आहात ते थोडंसं सांगा आणि जनतेला पण कळू दे की डॉक्टर साहेब काय आहे आणि कशा पद्धतीने त्यांनी जतचा विकास केलेला आहे ते तुम्ही जरा जनतेला सांगा.
ओके. मी राजेंद्र शिवशंकर आरळी, डॉक्टर रवींद्र आरळी हे माझे बंधू आहेत. डॉक्टर आरळी सर जत नगर परिषद जत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. ते निवडणूक लढवीत आहेत आणि मी मतदारांना, मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की आपण डॉक्टर आरळी सरांना मोठ्या बहुसंख्य मतानं निवडून दिला तर मी तुम्हाला डॉक्टर आरळी सर निवडून दिल्यानंतर काय करणार आहेत ह्या जतच्या विकासासाठी मी तुम्हाला ते सांगणार आहे. प्रथम आपल्या तालुक्याचे धडा आपले विकासपुत्र गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या सर्वांना माहीतच आहे, आतापर्यंत त्यांनी त्यांचं लक्ष आहे जत तालुका आणि जत शहरासाठी 1000 कोटींचा निधी आणायचं त्यांचं लक्ष आहे. जर आपण जतचा विकास करायचा, जत शहराचा विकास करायचा असेल तर नगराध्यक्षपद हे आपल्या भारतीय जनता पक्षाचंच असलं पाहिजे. त्यामुळं मी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि डॉक्टरांना तुम्ही 100% बहुसंख्य मतानं निवडून द्याल ह्यात काही शंका नाही. समजा तुम्ही जर डॉक्टरांना निवडून दिला, आपले डॉक्टर आरळी सर जत शहरासाठी काय करतील हे मी आपल्यासमोर सांगतो.
नाही, आता हे डॉक्टर साहेबांच्या मध्ये आता मतदारांच्या मध्ये चलबिचल आहे की डॉक्टर साहेब हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी त्यांचं इलेक्शनमध्ये आता निवडणूक लढवत आहेत.
हो.
मतदारांचा असा विषय आहे की डॉक्टर साहेब गेल्या वर्षीसुद्धा इलेक्शन हारले, आमदारला हारले, त्याच्यानंतर त्याच्यापूर्वीसुद्धा नगराध्यक्ष पदाला त्यांची जे सौभाग्यवती पत्नी त्यांनी ते सुद्धा हरलेले त्या ठिकाणी. मग आत्ता ह्या परिस्थितीमध्ये तुम्ही कोणत्या पद्धतीनं तयारी करताय की कदाचित हा अटीतटीचा सामना जतमध्ये रंगतोय, चौरंगी लढत या ठिकाणी होते, तर तुम्ही कसं नियोजन या ठिकाणी करताय?
आता आपल्या आरळी सरांचं हॉस्पिटल येथे चालू आहे. तिथे त्यांनी काय केले, तज्ज्ञ डॉक्टरांची नियुक्ती केलेली आहे. जरी डॉक्टर इलेक्शनच्या रणधुमाळीमध्ये असले तरी तिथं जे आपलं हॉस्पिटल चालू आहे तिथं नियमित OPD चालू आहे आणि पेशंटचे ऑपरेशन्स वगैरे काय असतील तर ते चालू आहे. कारण मी हे काय सांगू शकतो तर माझं तिथं मेडिकल दुकान आहे, त्यामुळं डॉक्टर दवाखाना सांभाळून रुग्णांची गैरसोय होऊ नये ह्याची काळजी घेऊन ही नगरपालिकेचे जे नगराध्यक्षपद मिळाल्यानंतर जे पुढचं त्यांचं कार्य म्हणजे काम असेल तर ते सक्षमपणे करू शकतं.
आता ह्या संदर्भामध्ये जतमध्ये 11 वॉर्ड आहेत, प्रत्येक वॉर्डमध्ये अनेक समस्या आहेत. इलेक्शनचं निवडणूक आयोगाने सुद्धा निवडणूक जे लेट घेतलेले आहे, ह्या असा विषय असताना तर पाणी प्रश्न आहे, गटारीचे प्रश्न आहेत, अनेक समस्या जत शहरामध्ये आहेत. तर जर डॉक्टर साहेब आले तर काय म्हणजे विकास काय करणार आहेत, म्हणजे काय कशा संदर्भामध्ये तुमचा त्या ठिकाणी एक विकासाचा एक तुमच्या हातामध्ये एक दोरी असणार आहे, किंवा काय काय विषय असेल ते?
आपले डॉक्टर आरळी सर निवडून आल्यानंतर जतच्या विकासासाठी काय करणार आहेत तर ती बातमी मी त्यांचा बंधू म्हणून आपल्यासमोर शेअर करू इच्छितो. तर प्रथम डॉक्टरांचं लक्ष असणार आहे 100 एकर वनक्षेत्रामध्ये प्राणी संग्रहालय करण्याच्या दृष्टीनं त्यांचा पहिला प्रयत्न असणार. त्यानंतर जत शहरामधील जे अंतर्गत रस्ते आहेत तर त्याची सुधारणा आणि ते रस्त्याचं काम त्यांनी व्यवस्थित करून घेणार आणि जत शहरातील नागरिकांना 24 तास शुद्ध पाणी मिळण्याच्या दृष्टीनं त्यांचा प्रयत्न असणार आहे. सध्या ते पाईपलाईनचं काम चालू आहे.